कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार अनेक फायदे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी पेन्शनधारकांना येणाऱ्या काळात अनेक मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सुधारित वेतन श्रेणी. वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केले जाईल, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगातील पे स्केल, पे मॅट्रिक्समध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. इतर देय भत्त्यामध्ये वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्तेमध्ये वाढ होईल, तर यापैकी महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा एकदा शून्य टक्के होणार आहे. तर घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता अशा भत्त्यामध्येही मोठी वाढ होईल. पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ. नुकतेच केंद्र सरकारने नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलेला आहे. यानुसार पेन्शनधारकांना महागाई भत्ता व नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारकडून नव्याने स्वतंत्ररित्या निर्णय घेऊन निर्णय घेण्यात येणार आहे. यामुळे पेन्शनधारकांना स्वतंत्र निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे.